कोपरगावात भास्कर वस्तीजवळ लक्झरी व बस कारचा अपघात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरानजीक नगर मनमाड रोडवर टाकळी फाटा भास्कर वस्तीजवळ एका खाजगी बस व कारचा भीषण अपघात झाला आहे. ही घटना चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये कारने अचानक पेट घेतला. या आगीत कार संपूर्णपणे जळून खाक झाली असून यामध्ये चालकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. खाजगी बसमधील काही प्रवासी यामध्ये किरकोळ जखमी झाले आहे. यानंतर या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना व नगरपालिका अग्निशमन दलाच्या वतीने ही आग विझवली आहे.